तर या पत्रात शरद पवार यांनी बारामतीतील दिवाळीचा उल्लेख केलेला आहे. सगळे नातेवाईक दिवाळीसाठी बारामतीत एकत्र यायचे, मात्र यंदा तसं होणार नाहीये. बारामतीत यंदाच्या दिवाळीत शुकशुकाट आहे. कार्यकर्त्यांना भेटायला न येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि कोरोनामुळे पवार कुटुंबियांचीही दिवाळी रद्द करण्यात आलेली आहे. एकत्र येऊन दरवर्षी आपल्याला माहिती आहे पवार कुटुंब दिवाळी साजरी करत असतं. सगळे बहीण भावंड, सगळे मोठे ना जे आहेत ते सगळे एकत्र येत असतात. हे अख्खं पवार कुटुंब एकत्र येत असतं बारामतीत. मात्र यंदा तसं होणार नाही आणि अर्थातच कोरोनामुळे कार्यकर्त्यांनाही भेटायला न येण्याचं आवाहन करण्यात आलंय. थेट या सगळ्या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आपले प्रतिनिधी गोविंद बागहून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत योगेश बोरसे. योगेश, अगदी आत्ता आपण शरद पवार यांनी जे एक भावनिक पत्र त्यांच्या आईंना उद्देशून दिलेलं आहे त्याचा मजकूर आपण नजरेखालनं घालत होतो, आत्ता आपण तो वाचलेलाही आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यात उल्लेख आहे दिवाळीतल्या सगळ्या पवार कुटुंबानं बारामतीत एकत्र येण्याचा. मात्र यंदा हा यंदाचं वर्ष हे अपवाद म्हणावं लागेल, तसं होत होणार नाहीये, होत नाहीये तसं यंदा.
श्रुती, निश्चितच खरं तर ज्या पद्धतीने आईला पत्र लिहित असताना शरद पवारांनी त्यामध्ये एक उल्लेख केलेला आहे, तो अर्थातच आईनेच तो नियम घालून दिला होता की दिवाळीनिमित्त सर्व पवार कुटुंब एकत्र यावं आणि हा दिवाळीचा सण उत्साह साजरा करावा. यामध्ये मात्र यावर्षी खंड पडलेला आहे अर्थातच, कारण कोरोनाचं सावट राज्यभरात आहे, देशभरात आहे आणि याच कोरोना सावटामुळे पवार कुटुंबियांची जी दिवाळी ती अतिशय साध्यापणाने साध्या पद्धतीने यावर्षी सा-, साजरी केली जाणार आहे. मी आत्ता आहे प-, बारामतीतल्या या गोविंद बागेबाहेर आणि ज्या ठिकाणी खरं तर असंख्य गर्दी असते, कार्यकर्ते असू दे किंवा बारामतीतले जे नागरिक आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि पवार कुटुंबियांना दिवाळीच्या शुभेच्छा देत असतात. यावर्षी मात्र तसं या ठिकाणी चित्र पाहायला मिळत नाही, शांतता पाहायला मिळते. या ठिकाणी फक्त पोलीस बंदोबस्त आहेत. शरद पवार जे ते आतमध्ये आहेत, गेल्या एक ते दोन दिवसांपासून ते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र जो उत्साह असतो तो यावर्षी या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. ज्या पद्धतीने पवार सर्व कुटुंबीय हे एक एकत्र येत असतात, जो जे राज्यभरातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असू दे किंवा इतर बारामतीतले जे नागरिक असू दे, ते पाडव्याच्या दिवशी खरं तर या ठिकाणी भेट भेटायला येत असतात आणि शरद पवारांना, एकूण पवार कुटुंबियांना शुभेच्छा देत असतात. दरवर्षीचा हा एकूण उपक्रम आहे. दरवर्षी या ठिकाणी मोठी गर्दी होत असते आणि पवार कुटुंबीय सुद्धा या सगळ्या नागरिकांच्या, राज्यभरातल्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सुद्धा शुभेच्छा स्वीकारत असतात. त्यासोबतच घरगुती कौटुंबिक पद्धतीने हा संपूर्ण सण हा साजरा केला जातो.
ते ओवाळणं असू दे किंवा इतर जे काही फराळाचा जो कार्यक्रम असू दे तो या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी जवळ असणाऱ्या अजित पवारांचं जे गाव आहे काठेवाडी, त्या ठिकाणी सुद्धा हा Diwali सण खरं तर साजरा केला जात असतो. यावर्षी मात्र हे कोरोनाचं संकट असल्यामुळे हा सण साजरा केला जात नाहीये. यापूर्वीच पवार कुटुंबियांकडून तसं पत्रक जारी करण्यात आलं होतं आणि कोरोनाचं कारण या ठिकाणी देण्यात आलं होतं. मात्र जे काही मोजकेच अतिशय विश्वासू काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, ते मात्र या ठिकाणी पवार साहेबांना भेटतायत, शुभेच्छा देतात किंवा त्यांची जी काही
निश्चित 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 निश्चितच. तूर्तास धन्यवाद योगेश, तुम्ही दिलेले.